Yes, definitely. Wide plus four. सामना संपला, मॅच फिनिश. आगरी समाज Premier League season one champion of the champion Adhiraj eleven Mahadevkar is the champion.
आगरी समाजातील एकजुटता टिकून राहावी यासाठी रोहा तालुका आगरी समाज नेहमीच प्रयत्नशील राहिलेला आहे. त्याचेच एक सुंदर उदाहरण म्हणजे रोहा तालुका आगरी समाज प्रीमियर लीग. धावपळीच्या युगात आपली माणसं जवळ येणे, भेटणे म्हणजे जवळजवळ अपवाद ठरलं आहे. सद्यस्थितीत कामानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी अडकून पडलेली आपली माणसं जमा करून सार्वजनिक मोठा कार्यक्रम घेणे अशक्य आहे. परंतु अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये रोहा तालुका आगरी समाज यांच्या मार्फत एक मोठ्या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करून आगरी समाज प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस खेळविण्याचा निर्णय कमिटीचे अध्यक्ष हरिश्चंद्र मोरे आणि सर्व पदाधिकारी यांच्या संमतीनुसार घेण्यात आला. यासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या कष्ट आणि मेहनतीची तयारी समाजातील प्रत्येक घटकाने दर्शविली आणि अखेर मे सतरा आणि अठरा मे दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान मोठ्या उत्साहात पार पडली. या भव्य स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक रुपये एक लाख आणि आकर्षक चषक, तसेच द्वितीय क्रमांक रुपये पन्नास हजार आणि आकर्षक चषक, शिवाय संघ मालकास एक दुचाकी मोटारसायकल आणि इतर आकर्षक बक्षिसांची खैरात होती. यासोबतच आपली संस्कृती असलेल्या खालू बाजाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या स्पर्धेतील आकर्षक ट्रॉफीवर आपले नाव कोरून प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला अधिराज इलेव्हन महादेव खार संघ, तसेच द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला नीरव आयुष इलेव्हन रोहा संघ. यावेळी मैदानात टी शर्ट काढून अधिराज इलेव्हन महादेवखार संघाच्या चाहत्यांनी आपला आनंदोत्सव साजरा केला. आगरी समाजातील क्रिकेट खेळणाऱ्या मुलांना मोठी स्पर्धा खेळण्यासाठी एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्याचे काम रोहा तालुका आगरी समाज प्रीमियर लीगच्या माध्यमातून करून देण्यात आले. या स्पर्धेसाठी अनेक राजकीय आणि इतर सर्वच क्षेत्रातील दिग्गजांनी उपस्थिती दर्शवित या स्पर्धेची शोभा वाढवली. सामाजिक बांधिलकी जपून आपल्या समाज बांधवांना एकत्र करून एक मोठी स्पर्धा खेळवून इतर समाजापुढे एक आदर्श निर्माण करून ठेवण्याचे काम रोहा तालुका आगरी समाज यांच्या मार्फत करण्यात आले. यावेळी बोलताना आगरी समाज टिकला पाहिजे, आपण असेच एक संघ राहिलो तर बऱ्याच गोष्टी करू शकतो. तसेच या वर्षी स्पर्धेचे पहिले वर्ष असल्याने काही त्रुटी राहिल्या असतील, मात्र पुढल्या वर्षी हीच स्पर्धा एक वेगळ्या उंचीवर नेण्याचे काम आम्ही समाजामार्फत करण्याचा प्रयत्न करू, असे मत रोहा तालुका आगरी समाजाचे अध्यक्ष श्री हरिश्चंद्र मोरे यांनी व्यक्त केले. तसेच अनेक मान्यवरांनी आपल्या समाजाप्रती असलेल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मात्र सद्यस्थितीत रोहा तालुका आगरी समाजाचे सभागृहाचे काम कार्यकारिणीच्या मार्फत मोठ्या जोमाने सुरू आहे. आपल्या समाजातील तरुण पुढे आले पाहिजेत, समाजाच्या मदतीसाठी आम्ही नेहमीच हजर आहोत, असे मत भारतीय जनता पक्षाचे रोहा तालुका अध्यक्ष अमित दादा घाग यांनी व्यक्त केले.
यावेळी व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते.
आमची ही संस्कृती आहे, आमची परंपरा आहे आणि आमचं वाद्य म्हणजे खालूबाजा. कोणाला पावली गो आई माझी, कोणाला पावली आई माझी, कोणाला पावली, कोणाला पावली.
Yes, definitely. Wide plus four. सामना संपला, मॅच फिनिश. आगरी समाज Premier League season one champion of the champion Adhiraj eleven Mahadevkar is the champion.
रोहा तालुका आगरी ज्ञाती सेवा मंडळाच्या वतीने प्रीमियर लीग या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्या समारोप अत्यंत चांगल्या पद्धतीने झालेले आहे आणि मी सर्व सर्व आगरी युवक खेळाडूंचं मी अध्यक्ष या नात्याने मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि हा जो काय दोन दिवसात आपण आनंद उत्साह साजरा केला आणि तुम्ही सगळ्यात त्याच्यामध्ये न्हावून निघाले, त्याच्याबद्दल सर्व सर्व युवकांचं आणि सर्व पदाधिकारी आणि माझ्या सर्व बांधवांचं या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा त्यांना देतो, हार्दिक अभिनंदन करतो आणि असाच उत्साह याच्या पुढेही आपण चालू ठेवावा.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.